लहानपणीची गोष्ट ही वेगळीच ना. बघा, आता इथं स्वयंपाक बनवायचा चालला आहे. भांडी कुंडी खेळायचं चालले, भांडी कुंडी, भांडी कुंडी खेळते इथं. काय झालं?
नाही.
टोप बसना वय. काय आहे ती? ती काय आहे? चिमटी आहे वे.
नाही.
मग चमचा वय.
चमचा.
आणि ते दुसरं काय आहे ते मग? ते ते हां ताट होय. आणि त्या शेजारी काय आहे ते?
एक ग्लास.
हां ग्लास आहे वे. आणि मग तुमची ही कुठं आहे चूल आणि गॅस कुठं आहे?
नाही.
नाही वे. का बरं? मग तुम्ही विकत घ्यायचा नाही वय? हां, मग त्या हातातलं काय आहे? त्या हातातलं त्या हातातलं काय आहे?
ते टोप.
हां टोप आहे वे.
हे
बरं बरं. मग काय बनवते आता तू?
हे
काय बनवते? काय बनवते तर? होय ग, काय बनवते आता तू?
क कांद्याची
कांद्याची भाजी होय. मग कुठं आहे कांद्याची भाजी? तो तिकडं माग आहे तुझ्या कांद्याची भाजी. तो ती खाली खाली आहे, आली अंग ती. <laughs>
भेंडी पाहिजे.
हां भेंडी होय.
भेंडी.
भेंडी आता मग बाजारला जायला लागला आणायला. जाऊया का मग बाजारला? जाऊया का आणायला? का ते काय ठेवलं आता तू?
काय?
ही काय ठेवते?
इथं ठेवायचं तर.
चमचा अडकून ठेवायचा होय.
हं.
होय. मग आता तू मस्त गॅसच नाही, मग कसं काय बनवणार तू स्वयंपाक? होय ग, बिना गॅसचा स्वयंपाक कसा बनवणार?
हं.
कसा? चूल बनव की मग, चूल बनव की चूल.
तुला नाही बनवायचं.
च चूल बनवा येत नाही वे. का बरं?
नाही.
मी देऊ का तुला बनवून? मी देऊ का बनवून? थांब.
आपल्या का आपल्याला कळ नव्हतं.
<laughs> का असत्या बनवून देतो की, थांब. कुठं बनवू?
हं.
कुठं बनवू? इथं बनवू? हे जाऊ होय.
हे घ्या.
असा असा एक असा एक दगड ठेवायचा इथं, ठीक आहे.
हं.
हे एक ठेवायचा का? असा एक ठेवायचा. असं दोन झालं का नाही?
हं.
अजून एक पाहिजे. हे बघा तीन. असा एक ठेवायचा.
हं.
तीन झालं का असं? मग ह्याच्यावरती तुमचा टोप कुठं आहे? टोप द्या एक टोप. हां, मग ह्याच्यावरती असा टोप ठेवायचा. बसला का? हां, मग ह्यात कालवून ह्यात टाका मग तुमची आता भाजी. हां हां, जाळ घाल त्याला, जाळ घाल. हां, गाळ की जाळ. हम्म. लहानपणीची गोष्ट ही वेगळीच ना. बघा, आता इथं स्वयंपाक बनवायचा चालला आहे. भांडी कुंडी खेळायचं चालले. भांडी कुंडी, भांडी कुंडी खेळते इथं.
वेगवेगळं नाही.
काय झालं? टोप बसना वय. टोप तुझा गोल नाही ना, त्यामुळे बसना. असं असं ठीक आहे, असं हां, असं ठेव. बसला का? ती काय जाग जागते त्याच्यावरती? ती काय आहे त्याच्यावर? डाक जाखण लावते होय. थांब मग, अजून एक खडा लावा, म्हणजे आपण तिथं बसतोय बरोबर. हे असं ठेवायचं आणि ही असं ठेवायचं. मग आता बसतोय बघ. ठेव इकडे सर असं, याला हे असं बसलं का? हां. भांडी कुंडी खेळायला चालले.
पळतया.
पडतंय वय. बरं बरं, आपण बनवून देऊ दुसरं बरं का. बाय बाय कर, हाय कर. भांडी कुंडी माझी कशी वाटली म्हणा तुम्हाला? म्हण म्हण की.